Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शाळेच्या बदलत्या वेळांमुळे व्हॅन चालकांना मनस्ताप, प्रशासनाची दखल आवश्यक. सातपूर परिसरातील काही शाळांनी महानगरपालिका शिक्षण विभागाकडून कोणत्याही लेखी आदेश न घेता शाळेच्या वेळेत अचानक बदल केल्याने स्कूल व्हॅन चालकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो आहे. या अचानक बदललेल्या व्हॅ वेळेमुळे व्हॅन चालक आणि पालक यांच्यात वाद निर्माण होण्याच्या घटना समोर येत आहेत. डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात नाशिक महानगरपालिका शिक्षण विभागाने थंडीच्या लाटेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या आणि सुरक्षेच्या दृष्टिकोनातून शाळेची वेळ बदलून सकाळी सातऐवजी आठ वाजता केली होती. ही सुधारित वेळ तीन फेब्रुवारी दोन हजार प पंचवीसपासून पुन्हा सकाळी सात सात ते बारा दहा अशी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे शिक्षण विभागाने या वेळेत बदल करण्याचा कोणताही लेखी आदेश जारी केलेला नाही. तरीही सा सातपूर परिसरातील काही शाळांच्या मुख्याध्यापकांनी आपल्या मनाने शाळेची वेळ सकाळी आठवरून सात वाजता केली आहे. मुख्याध्यापकांनी एक फेब्रुवारी रोजी पालकांची बैठक घेऊन हा निर्णय घेतल्याचे सांगितले. मात्र बैठकीत स्कूल व्हॅन चालकांना सहभागी करून घेतले नव्हते. त्यामुळे हा निर्णय लागू करताना वाहन व्यवस्थे वाहतूक व्यवस्थेचा विचार करण्यात आला नाही. शाळेच्या वेळेत अचानक बदल झाल्यामुळे व्हॅन चालकांना कोणतीही पूर्वसूचना मिळालेली नाहीये. या गैर या गैरसमजातून व्हॅन चालक आणि पालक यांच्यात वादविवाद झाले. काही ठिकाणी पालकांनी नाराजीही व्यक्त केली. आमच्या मुलांना घ्यायला का आला नाहीत, असेही प्रश्न निर्माण झालेत. शाळेच्या वेळेत ब बदलताना विद्यार्थ्यांच्या सोयीसोबतच वाहतूक व्यवस्थेचा विचार करणे अत्यंत आवश्यक असते. व्हॅन चालक आणि शाळा आणि पालक यांच्यातील महत्त्वाचा घटक आहेत. त्यामुळे त्यांना समन्वयात समन्वय साधून हा निर्णय घ्यायला हवा होता. या मनमानी निर्णयामुळे शिक्षणाधिकारी बी टी पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. महानगरपालिका शिक्षण विभागाने तात्काळ यात हस्तक्षेप करून योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी होतीये.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.